नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFO update, EPFOने केला मोठा धमाका, PF कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणार पेन्शन, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही EPFO update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी मंडळी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO update, EPFOने केला मोठा धमाका, PF कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणार पेन्शन. पहा EPFO update, PF कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून अनेक रोमांचक योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत, ज्याचे फायदेही मिळत आहेत. PFचे पैसे जमा करणाऱ्या EPFO या संस्थेने अशी योजना चालवली आहे जी सर्वांना श्रीमंत बनवत आहे. EPFOने सुरू केलेल्या योजनेचे नाव EPS आहे, ज्यात सामील होऊन तुम्ही तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न या ठिकाणी पूर्ण करू शकता. बघा, दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद आहे, जी लोकांची मने जिंकत आहे. मोठ्या संख्येने PF कर्मचाऱ्यांना या योजनेबद्दल माहिती नाही, जी तुम्हाला चांगली माहिती आहे, जी एक उत्तम संधी आहे. तुम्हाला निवृत्तीनंतर दर महिन्याला पेन्शनचा लाभ हवा असेल तर जाणून घ्या या महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून, जसे की तुमच्या ज्या काही शंका असतील ते या ठिकाणी दूर होतील. बघा, EPS योजनेशी संबंधित मोठे अपडेट काय आहे बघा. EPFOने EPF खातेधारकांसाठी EPS सुरू केला होता, ज्यानंतर मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळण्याची खात्री आहे. कर्मचारी वयाच्या 58व्या वर्षी निवृत्त झाल्यास दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. EPFO योजनेचा लाभ हे फक्त अशा लोकांनाच मिळेल ज्यांची नोकरी किमान किमान 10 वर्षासाठी आहे. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. धाकड EPS योजना 1995मध्ये सुरू करण्यात आली. नियोक्ता किंवा कंपनी आणि कर्मचारी दोघेही EPF निधीमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 12% समान योगदान देतात. संपूर्ण कर्मचाऱ्यांचे योगदान EPF खात्यात जाते. 8.33% नियोक्ता कंपनीचा हिस्सा EPSमध्ये जातो आणि 3.67% दरमहा EPFमध्ये जातो.
बघा, पेन्शनचा लाभ मिळेल, कसा मिळेल पेन्शनचा लाभ? PAP कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळतो. ही संधी सोडू नका. पेन्शनची किमान रक्कम 1000 रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत मासिक पेन्शन पात्र वेतन 15,000 रुपये करण्यात आले आहे. याशिवाय सदस्यांच्या मृत्यूनंतर पत्नी नसतानाही मुलांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. मासिक विधवा निवृत्ती वेतनाच्या मूल्याच्या 75% रक्कम मुलाला अनाथ पेन्शन म्हणून दिली जाईल. ही सुविधा फक्त 2 जिवंत मुलांसाठी उपलब्ध असेल, सर्वात मोठ्या ते सर्वात लहान मुलांपर्यंत. निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबातील हयात असलेल्या मुलांना मासिक बाल निवृत्ती वेतनाचा लाभ या ठिकाणी मिळत राहील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPFO update, EPFOने केलेला हा मोठा धमाका, PF कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणार पेन्शन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.